आज Karjat Live ला हे व्हिडिओ पाहिला, तो व्हिडिओ होता कुळधरणच्या रा- कुळधरण ते लोखारा वाडा इथं ह्या रस्त्याचा व्हिडिओ होता. हा रस्ता राम शिंदे साहेबांनी मजून मंजूर करून आणला, त्याच्यावर निधी टाकला, ठेकेदाराने त्याच्या कडे कडेने खडी आणून टाकली. हा रस्ता इतका भयानक झाला आहे, इथे लोक कसे वागतात, कसे काय कसे चालतात हा आम्हालाच मेळ लागत नाही. पण ह्या ह्या ठेकेदाराच्या मूर्खपणामुळे हा रस्ता ब असं बरेच दिवस दिवस लांब, कितीतरी महिने लांबत लांबत गेला आहे. आणि हा राम शिंदे साहेबांनी निधी टाकून ह्या रोहित पवारांना अजिबात रस्ता करता येत नाही. ह्या रोहित पवारांचे ह्याच्यावर सुद्धा लक्ष नाही. निधी राम शिंदे साहेबाचं रोहित पवारांनी लक्ष दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे, हे जबाबदारी रोहित पवारांची आहे. जर हे काम आठ दिवसात सुरू नाही झाले तर अधिकाऱ्यांना काळे फसले जाईल असं मी जाहीर सांगतो. जर आठ दिवसात काम सुरू नाही झाले तर त्या कुळधरण रस्त्यावर बोर्ड लावून ठेके ठेकेदारांचा व अधिकाऱ्यांचा निषेध केला जाईल. आणि राम शिंदे साहेबांनी त्या रस्त्यावर करोडो रुपये निधी दिला आहे, पण त्याच्यावरसुद्धा रोहित पवार लक्ष देत नाही. अरे रोहित पवार नेमकं चाललंय काय तुमच्या कार्यकाळात, काय काय चालू आहे कर्जतमध्ये? आता मी प्रत्येक व्हिडिओत हेच तेच बोलत नाही मी, पण तुमचं अजिबात कर्जत तालुक्यावर लक्ष नाही. तो रस्ता तुम्ही स्वतः येऊन पहा, रस्त्याची भयानक परिस्थिती झाली आहे. पण तुमचं अजिबात कुठल्या रस्त्यावर लक्ष नाही, कुठल्या कुठल्या जनतेवर लक्ष नाही, तुमचं कुठेच अजिबात लक्ष नाही. त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतो, तुम्ही रस्त्यावर लक्ष द्या, इतर कामावर लक्ष द्या. निधी राम शिंदे साहेब किती किती निधी तुम्हाला जेवढा निधी पाहिजे तेवढा राम शिंदे साहेब देऊ शकतात, पण तुम्ही ह्या हा तुमच्या तिथं लक्ष द्यायचं काम नाही तेवढं तुम्ही अजिबात लक्ष देत नाही. तर असं तुम्हाला जाहीर सांगतो. आणि परत सांगतो, ठेकेदार ह्या या नालायकपणामुळे आणि अधिकाऱ्यांच्या मूर्खपणामुळे तो रस्ता बऱ्याच दिवस झालं लांबत लांबत चालला आहे, रस्ता भरपूर खराब झाला आहे. त्याच्यामुळे सांगतो, हा रस्ता आठ दिवसात चालू झाला पाहिजे, नाहीतर मग तुमचं सगळ्यांचं बघू का ती. सत्यमेव जयते. जय भीम, जय मल्हार, जय शिवराय, रामकृष्ण हरी.